आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांना निवडणूक आयोगाने निशाणी दिली एका योद्ध्याला शोभेशी चौऱ्याऐंशी वर्षाचा म्हातारा होताना म्हाताराच म्हणेन त्यांना आवडत नाही म्हटलेला आज युद्धासाठी उभा राहिलाय पण संकेत काय मिळाले की चला युद्धाला उभे राहा वाजवा उतारी आणि गाडा गद्दारी तारी वाजलेली आहे बिगुल फुंकलेला आहे आणि युद्धासाठी आता महाराष्ट्र तयारी हा संकेत आहे नैसर्गिक संकेत शरद पवार युद्धाला उभे आहेत या महाराष्ट्रातल्या भूमीतला राजकारणातील भीष्मचार्य आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या नेतृत्वाखाली उभा महाराष्ट्र या धर्माची लढाई लढण्यासाठी तयार आहे चला निघूया लढेंगे पर एकदा वाजवा तुतारी गाडा देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका